नगरमध्ये सारसनगर भागात अजय औसरकर यांच्या पुढाकारातून आयोजित स्नेह मेळाव्यात विखे समर्थकांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली. यावेळी डॉक्टर सुजय विखे यांनी खासदारकीची संधी मिळाल्यास नगरमधील प्रत्येक प्रभागात जनहिताची व्यापक कामं करण्याची ग्वाही दिली.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर डॉक्टर सुजय विखे यांनी नगर शहरात व्यापक जनसंपर्क अभियान हाती घेतलंय. त्यांच्या उपस्थितीत सारसनगर औसरकर माळा येथे अजय सुरेश औसरकर यांच्या पुढाकारातून स्नेह मेळावा घेण्यात आला. यावेळी ॲडव्होकेट धनंजय जाधव, सुनील कोतकर, निखिल वारे, बाळासाहेब पवार, प्रकाश कराळे, अभिजित घुले, बी के पाटील, प्रमोद डुंगरवाल, जालिंदर कोतकर, कुलदीप भिंगारदिवे, पोपट कराळे आदी उपस्थित होते. डॉक्टर विखे यांनी खासदारकीची संधी मिळाल्यास नगरमधील प्रत्येक प्रभागात चांगले उपक्रम राबवून जनहिताची कामं करण्याची ग्वाही दिली.
मला असं वाटलं यार तीन वर्ष अगोदर आपण सुरू करावं, कारण की समोरचा माणूस जर पळायला लागला तर आपल्याला कोण तिकीट देत. तीन वर्षाचे अडीच, अडीचचे दोन, दोनचे एक, एकचे सहा महिने, सहा महिने ऊन आता फक्त पंचेचाळीस दिवस राहिलेत मतदानाला, तरी सुद्धा समोरचा उमेदवार अजून पळायला तयार होत नाही. हा माझा सगळ्यात मोठा दुर्गुण. मग याचं काय समजायचं? एखाद्या व्यक्तीला लोकसभा लढवायची असेल तर त्यांनी फक्त पक्षाचं तिकीट जाहीर व्हायची वाट पाहिली पाहिजे, आणि त्या पक्षाचं तिकीट जाहीर झाल्यानंतर त्या पक्षाच्या लोकांनी त्याचं काम करायचं, खोटं बोलायचं, आणि नगरमध्ये आल्यानंतर जे आता उमेदवार समोर राहणार आहेत ना, यांना नगर जिल्ह्याचा शून्य अभ्यास राहणार. हे कधी कोणत्या गावात गेले नाहीत, नगर शहरातल्या कुठल्या प्रभागात गेले नाहीत, आणि यांच्याकडून काय अपेक्षा ठेवता? मला एक गोष्ट सांगा, जेवढे नाव तुम्ही पेपरमध्ये चर्चेत वाचतात, यांनी फक्त भाषणामध्ये एवढं जरी सांगितलं की मी माझ्या राजकीय जीवनामध्ये माझ्या खिशातून पैसे खर्च करून एका कुटुंबाला जीवनदान देण्याचं काम केलं तर मी स्वतः त्याचा प्रचार करायला तयार आहे. सर्वसामान्य माणसांच्या समारंभामध्ये फिरलं पाहिजे. मला पत्रिका येतात, मी लग्नांना जातो, पण जसं तुम्ही लग्नांना जाता तसं एखाद्या कुपनाचा किंवा रेशन कार्डचा कॅम्प तर लावा. एखाद्या प्रत्येक प्रभागामध्ये, प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये शासकीय अधिकाऱ्यांना घेऊन एखादं शिबिर तर लावा की लोकांचे प्रश्न काय आहेत. आज सर्वसामान्य माणूस नगर शहराचा नगरपालिकेमध्ये जायला घाबरतो, कारण की नगरसेवक स्वतः घाबरून राहिले. नगरसेवक स्वतः घाबरतात, कारण की त्या ठिकाणी ऐकायला त्यांच्याही कोणी नाही, त्याला नगरसेवकांचंच ऐकायला कोणी नसेल तर जनतेने कुठं जायचं? मी तुम्हाला एक गोष्ट लिहून देतो, या नगर शहरामध्ये मला जर तुम्ही संधी दिली, मी म्हणत नाही की रोज मी तुमच्याकडे येईल, पण सहा महिन्यातून किंबहुना वर्षातून एक दिवस तरी प्रत्येक प्रभागात मी शिबिर घेतो, ज्यामध्ये तुमच्या नगरपालिकेचा आयुक्त या ठिकाणी बसलेला असणार, तहसीलदार या ठिकाणी बसलेला असणार आणि शासकीय नियुक्त केलेल्या अधिकाऱ्यांना तुमच्या प्रश्नाचे उत्तर तुमच्या घराबाहेर येऊन द्यावं लागतील. ही परिस्थिती सुजय विखे या ठिकाणी नगर शहरामध्ये आणेल.
अधिकाऱ्यांवर वचक पाहिजे, पोलिसांवर वचक पाहिजे. तुम्ही त्या लोकांकडून अपेक्षा ठेवताय कामाच्या जे स्वतः त्या अधिकाऱ्यांकडून दहा टक्के घेऊन राहिले. तो एखादा वॉर्डचा प्रश्न मांडायला गेला तो म्हणा, साहेब काल तर तुमच्याकडे संध्याकाळी पन्नास हजार पोच केले, तुम्ही काम कशाला सांगता? आणि हे जे टक्केवारीचं राजकारण आहे, प्रत्येक गोष्टीत टक्केवारी, रस्ते, बंधारे जुन्या काळात पाच टक्के होते, पाचशे दहा झाले, आता मला कळालं वीस झाले. अरे तो कॉन्ट्रॅक्टर वीस टक्के द्यायला लागला तर रस्ते करणार कधी? एक छोटासा एक किलोमीटरचा रस्ता व्हायला महानगरपालिकेला तीन वर्ष लागतात. आणि आपण फक्त एवढी चर्चा करतो की नगर शहराचा विकास नाही, नगर शहराला चांगला माणूस लागणार. चांगला माणूस येणार कुठून? जर कुठलाही पक्ष चांगल्या माणसाला वर येऊन दिला जात नाही, जर आज या ठिकाणी सुशिक्षित माणूस वरती याचा प्रयत्न करतो तर त्याला पाडायला सगळे लोक एकत्र जातात, त्याच्या विरुद्ध बोलायला सगळे लोक एकत्र होतात. पण मी त्या एकत्रित झालेल्या सगळ्या लोकांना सांगतो की एकही मागं ठेवू नका. दहा किंवा अकरा लोकांना येत असेल तर बारावा पाठीमागे राहायला पाहिजे. सगळे लोक सुजय विखेच्या समोर एकत्रित या, माझ्या पाठीमागे सर्वसामान्य जनता आहे. आपण निवडणुकीला समोर जाणार, त्या ठिकाणी पूर्ण ताकदीने निवडणूक लढवणार.
या मेळाव्यास विखे समर्थकांनी मोठी गर्दी केली होती. यात युवा वर्गाची उपस्थिती लक्षणीय होती. प्रतिनिधी यतीन कांबळे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.